श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आजचे स्वामी विचार. भक्तीचे नाम श्री स्वामी समर्थ, शक्तीचे नाम श्री स्वामी समर्थ, आनंदाचे नाम श्री स्वामी समर्थ, सुखाचे धाम श्री स्वामी समर्थ. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमध्ये नवरात्री सुरू होत आहे. या नवरात्रीच्या काळामध्ये काही नियम आज आपण पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घरात कलश किंवा घटस्थापना करावी. कलश म्हणजे देवीचे प्रतीक. घरात घटस्थापना केल्याने देवीचे आगमन मानले जाते. घरातील वातावरणही पवित्र राहते आणि संपूर्ण नवरात्री देवीची कृपाही टिकून राहते. कलश स्थापना केल्यानंतर अखंड दिवा प्रज्वलित करावा आणि व्रताचा संकल्प घ्यावा. अखंड ज्योत म्हणजे देवीच्या ऊर्जेचा प्रभाव. दिवा सतत प्रज्वलित राहिल्याने घरात नकारात्मक ऊर्जा येत नाही. संकल्पाने उपवासात शिस्त आणि श्रद्धा येते. सकाळी स्नान करून प्रार्थना करणे आवश्यक आहे. त्यामुळे शरीर आणि मन शुद्ध होण्यासाठी हे महत्त्वाचे आहे. प्रार्थना केल्याने दिवसाची सुरुवात सकारात्मक ऊर्जेने होते. उपवास करणाऱ्याने जमिनीवर झोपावे, नसेल तर लाकडी फळीवर झोपावे. जमिनीवर झोपल्याने शरीरातील आळस कमी होतो आणि साधेपणा व विनम्रता टिकून राहते. खूप मऊ गादी टाळावी. मऊ गादीवर झोपल्याने आळस आणि निद्रा वाढते. यामुळे साधे झोपण्याचे ठिकाण योग्य मानले जाते. व्रताच्या काळात शारीरिक शुद्धता आणि संयम महत्त्वाचे आहे. याने मन शांत राहते. त्यासाठी ब्रह्मचर्य पाळावे. व्रताच्या काळात क्षमाशीलता, उदारता आणि उत्साह ठेवा. इतरांना माफ करा, मदत करा आणि आनंदी नेहमी राहा. या गुणांनी देवी तुमच्यावर प्रसन्न होईल. राग, लोभ, आसक्ती आणि वासना टाळावी. हे दोष आध्यात्मिक प्रगतीसाठी अडथळे आहे. या गोष्टीपासून दूर राहिल्याने व्रताचे फळ शुद्ध मिळते. अखंड दिवा प्रज्वलित ठेवावा. दिव्याचे तेज घरातील अंधकार, नकारात्मक आणि वाईट शक्ती दूर करते.
सकाळ संध्याकाळ देवीची आरती करावी. रोज आरती केल्याने भक्ती वाढते, मानसिक शांती मिळते. दुर्गा सप्तशतीचे 14 पाठ पारायण करणे आवश्यक आहे. दुर्गा सप्तशती पाठ केल्याने जीवनातील अडचणी दूर होतात आणि आत्मविश्वासही वाढतो. नखे कापणे आणि मुंडन टाळावे. हे काळ अशुभ मानले जाते. नवरात्रीत शारीरिक स्वच्छता आधीच केली पाहिजे. मासिक पाळीच्या काळात महिलांनी पहिल्या 4 दिवस पूजा करू नये. त्यावेळी कलशस्थापना पती किंवा ब्राह्मण करू शकतो. पाचव्या दिवशी महिला पूजेत सहभागी होऊ शकतात, पण त्यांनी देवीला नैवेद्य बनवू नये आणि पूजास्थळी जाऊ नये. या काळात महिलांनी पूजेच्या साहित्याला स्पर्श करू नये, कारण पूजा साहित्य शुद्धतेचे प्रतीक आहे. उपवास सोडताना सप्तमी, अष्टमी किंवा नवमीला कन्यापूजन करा. 9 मुलींना खाऊ घालून दक्षिणा दिल्याशिवाय उपवास पूर्ण मानला जात नाही. उपवासाच्या जेवणात पांढरे मीठ वापरू नका, त्याऐवजी सैंधव मीठ वापरा. धान्य, कांदा, लसूण टाळा, कारण ते तामसिक आहे. सात्विक आहार घ्या. ताजी फळे, हंगामी भाज्या, दूध, दही, शेंगदाणे याचा समावेश करा. याने शरीर हलके आणि मन शांत राहते. भाज्या बटाटा, रताळे, भेंडी, सुरण, लिंबू, भोपळा, टोमॅटो, काकडी, गाजर तुम्ही खाऊ शकता. या भाज्या पचायला सोप्या आणि सात्विक असतात. नवमीच्या दिवशी आरती करून घट हलवा. देवीला नैवेद्य दाखवा. नवरात्रीचा समारोप अशा रीतीने करावा, याने देवी प्रसन्न होते. प्रत्येक दिवस देवीच्या एका रूपाला अर्पण करावा. 9 दिवस 9 रूपे पूजल्याने वाईटावर चांगल्याचा विजय साजरा होतो. आता नवरात्रीतील 9 तोडगे पाहूया. पहिल्या दिवशी घरात कलश स्थापित करा. कलश स्थापना केल्यानंतर अखंड ज्योत प्रज्वलित करा. कलश पारिजातिकेचे रोप बागेत लावा. दक्षिण किंवा पश्चिम दिशेला तुळशीचे रोप लावा. देवीला जास्वंदीचे फूल अर्पण करा. महानवमीच्या दिवशी आग्नेय कोपऱ्यात तुपाचा दिवा लावा. महानवमीला दुर्गा सप्तशतीचे पठण करा. विवाहित महिलांनी नवमीला माता सिद्धिदात्रीला सौभाग्याचे साहित्य अर्पण करा.
विवाहित महिलांनी नवमीला माता सिद्धिदात्रीला सौभाग्याचे साहित्य अर्पण करावे. नवमीला नवीन काम सुरू करा. नवरात्री म्हणजे फक्त उपवास नाही, तर आपल्या जीवनाला शुद्ध करणारी एक साधना आहे. हे 21 नियम आणि 9 तोडगे जर तुम्ही पाळला तर देवी दुर्गा तुमच्या घरात सुख, शांती, आरोग्य आणि समृद्धी नक्की आणेल. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अशीच व्हिडिओ बघायला विसरू नका.